हे दोन हजार सतरापासून माझ्या शारंगधर देशमुख साहेबांनी सुरू केलेले एक उपक्रम आहे. तिथे मला वाटतं की वर्षानुवर्ष जे शेणीदान होतात ते वाढतच गेलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये दोन गोष्ट आहे की लोकांनी एक म्हणजे त्यांच्या इवन खालच्या लेवलच्या मुलं या भाजीपाला लोक या पेन्शनवरून पण लोकांनी पैसे इकट्ठा करून ह्याच्यासाठी शेणीदानसाठी त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेले आहे. आणि तसेच महानगरपालिकाचे जे रस्ता आहे, आता आपण प्रत्येकांच्या नगरामध्ये प्रत्येक नागरिकांच्या चांगला रस्ता होण्याचा एक आग्रह आहे. पण एकदा रस्ता केल्यानंतर आपण भरपूर वेळे असं बघतात की होळी झाल्यानंतर रस्त्याच्या क्वालिटी पण कमी होतात. तर ते असं एक उपक्रम केल्यामुळे लोक सगळे येऊन आपला महानगरपालिकेच्या पण मला वाटते की जे ॲसेट आपण क्रिएट केलेले आहे त्यांच्या पण चांगल्याप्रमाणे देखभाल होतात. आणि लोकांचं एक चळवळ सुरू झालं तर एखादा प्रथा आपण ते बंद करून आणि त्यांचा चांगला एक चळवळ देऊन आता एवढे त्यांनी आता नऊ वर्ष हे सातत्याने करत गेले, तर त्याच्यासाठी मी त्यांचे अभिनंदन करते देशमुख साहेबांच्या आणि त्यांच्यासोबत त्यांना साथ दिलेले सगळे नगरसेवकांच्या पण मी प्रशासनाच्या वतीने अभिनंदन करते.
नागरिकांना तसेच काय आवाहन कराल?
नाही, हे होळीच्या आपण जेव्हा होळीच्या वेळी आपल्याला जे रोडमध्ये तुम्ही करता त्याच्याऐवजी असा आपण कार्यक्रम करून आपण शेणीदानच्या मार्फत लोकोपयोगी कार्यक्रम करावे असंच माझ्या विनंती आहे. आणि आपण आता विविध कार्यक्रमातून विविध योजनेमधून आपला वेगवेगळे रस्ता सुरू आहे. आता जिल्हा नियोजन समिती असो या मूलभूत सुविधा असो या स्टेटच्या नगरोत्थान कार्यक्रम असो, तर ते रस्त्याच्या देखभाल पण आपण करू, because आपल्याला निधीच्या पण कमतरता आहे. आपण निधीसाठी प्रयत्न करतात, पण असा कार्यक्रममधून लोकांना आपण व्यवस्थित त्यांना एज्युकेट करून त्यांच्या एक मानसिकता चेंज करून असा कार्यक्रमामध्ये वळवून त्याच्यामुळे महानगरपालिकाच्या आणि ओव्हरऑल शासनाच्या प्रशासनाच्या पण त्याच्यामध्ये गुण होतात. Thank you.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.